मिळालेल्या गुप्त माहितीवरून मालखेड रेल्वे ते बडनेरा रस्त्यावर नाकाबंदी करून कारसह तीन संशयित व्यक्तींकडून 3 लाखाचा 15 किलो गांजा पकडल्याची कार्यवाही चांदूर रेल्वे पोलिसांनी सोमवारी दिनांक 11 रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान केली. चांदूर रेल्वे तालुक्यात पळसखेड हद्दीत राहणार एक युवक अंमली पदार्थाची वाहतूक करत आहे, अशी गोपनीय माहिती चांदूर रेल्वे पोलिसांना 11 फेब्रुवारी रोजी मिळाल्यावर चांदूर रेल्वे पोलिसांनी त्वरित चांदूर रेल्वेचे SDPO यांच्या मार्गदर्शनात चांदूर रेल्वे तालुक्यात मालखेड ते बडनेरा रस्त्यावर नाकाबंदी केली. त्यावेळी एक कार MH 02 CD 2591 येताना दिसली. त्यामध्ये तीन व्यक्ती मिळून आले. त्यांच्या वाहनाची झडती घेतली असता 3 लाख रुपयांचा 15 किलो गांजा मिळून आला. सदर ठिकाणी नियमानुसार जप्ती पंचनामा करून कलम 20 बी MDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून हिमांशू नारायण शेंडे राहणार पळसखेड, मोहन मनदेव चव्हाण राहणार मांजरी मसला व प्रवीण चांदू चव्हाण राहणार लालखेड यांना ताब्यात घेण्यात आले. सदर कार्यवाही अमरावती पोलीस अधीक्षक ग्रामीण विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, चांदूर रेल्वे SDPO Anil Pawar यांच्या मार्गदर्शनात चांदूर रेल्वे ठाणेदार अजय आकरे, PSI Ajade, PSI Rohit Kudale, PSI Nandlal Lingot, police हवालदार शिवाजी घुगे, प्रवीण मेश्राम, नायब police constable Prashant Dhoke, Gajanan Waghmare, police constable Ravi Bhutade, चालक सागर पाचपोर, पोहवा चालक मुजफ्फर शेख, सायबर पोलीसचे सागर थापड यांनी महत्त्वपूर्ण कार्यवाही केली. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.